पान.
आंबेबनीचा पान, आंबेबनीचा पान.
माझी हळदीची वाटी, माझी हळदीची वाटी.
माझी हळदीची वाटी, माझी हळदीची वाटी.
हळद लावीते कोण, हळद लावीते कोण?
हळद लावीते कोण, हळद लावीते कोण?
नवरे तुमाची वहिनी, नवरे तुमाची वहिनी. लावगे थोडी.
हळद लावते थोडी.
नवरदेव मावशेला हात जोडी, नवरदेव मावशेला हात जोडी.
नवरदेव मावशेला हात जोडी, नवरदेव मावशेला हात जोडी.
चन्ना गुरुची काठी, चन्ना गुरुची काठी.
काठी, चन्ना गुरुची काठी.
माझी आंबेबनीचा पान,
आंबेबनीचा पान. आंबे हळदीचा पान, आंबे हळदीचा पान.
माझी हळदीची वाटी, माझी हळदीची वाटी.
माझी हळदीची वाटी, माझी हळदीची वाटी.
हळद लावीते इवा कोण, हळद लावीते इवा कोण?
हळद लावीते इवा कोण, हळद लावीते इवा कोण?
नवऱ्या तुमाची
इवायनी, नवऱ्या तुमाची इवायनी. नवऱ्या तुमाची इवायनी, नवऱ्या तुमाची इवायनी.
वहिनी हळद लावा थोडी, वहिनी हळद लावा थोडी.
वहिनी हळद लाव गे थोडी.
वहिनी हळद लाव गे थोडी. नवरा वहिनीला हात जोडी, नवरा वहिनीला हात जोडी.
बोला जोरान, अजून जोरान आवाज येतो.
झाले असतील बस.
पेटला
झाले ना ते आहे.
नाही, नाही.
झाले ना पाच.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
कोण आहे?
आजी, आजी, थोडी.
लाव, लाव, लाव.
हळद घे का?
हळद सगळे.
बोला ना, बोला ना. देव, ए, मम्मीला बोला.
पुढे, पुढे, बेबी पुढे.
गाना जो भरीला विडा जो ठेविला, आदी देव नमिले कुलस्वामी.
इकडे बघ.
आदी देव नमिले कुलस्वामी, कुलस्वामी देवाने येवावे, यजमानी बनावे, एवजीले काम हे सिद्धी न्यावे, एवजीले काम ते सिद्धी न्यावे. गाना जो भरीला, विडा जो ठेविला, आदी देव नमिला गावचा देव, आदी देव नमिला गावचा देव. गावच्या देवीनी येवावे, यजमानी बनावे, एवजीले काम हे सिद्धी न्यावे, एवजीले काम हे सिद्धी न्यावे. सिद्धीने निधीने बुद्धीने गणेशा, तू मावर आमचा भरवसा, तू मावर आमचा भरवसा. गाना जो भरीला, विडा जो ठेविला, आदी देव नमिला कुलस्वामी.
बाबांना बाहेरून बोलवा, आज रुपेशला हळदीने रंगवा, आज रुपेशला हळदीने रंगवा.
आजचा दिवस कसा रंगवा, या रुपेशला हळदीनी रंगवा, या रुपेशला हळदीनी रंगवा.
आजचा दिवस कसा रंगवा, या रुपेशने, या रुपेशला हळदीने रंगवा.
दादांना बाहेरून बोलवा, रुपेशला हळदी रंगवा, रुपेशला हळदीनी रंगवा.
त्याच्या
काय मारत नाही उद्या.
हळदी बैसला मूर्ता नवरा.
मूर्ता नवरा, हळदी बैसला मूर्ता नवरा.
मूर्ता नवरा.
हळदी बैसला मूर्ता नवरा.
मूर्ता नवरा हळदी बैसला मूर्ता नवरा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
घरच्या देवीच्या चरणी लागेला, घरच्या देवीच्या.
घरच्या देवीच्या चरणी लागेला, घरच्या.
घरी तुम्ही यावं, आमच्या घरी तुम्ही यावं, आमच्या घरी तुम्ही यावं. तुमच्या पुत्राचं यजमानी व्हावं, तुमच्या पुत्राचं यजमानी व्हावं. गाणं जो भरीला, गाणं जो भरीला, खंडिया तांदळाचा.
तुला काय घालायला काय नाही काय?
खंडिया तांदळाचा, खंडिया तांदळाचा, खंडिया तांदळाचा, मंडप देवाचा, मंडप देवाचा, मंडप देवाचा, मंडप देवाचा, जनक थोर, जनक थोर. आकाश ईश्वर तुम्ही देवा, तुम्ही देव, आमच्या घरी तुम्ही यावं.
दे दे दे.
लाईट जास्त गेली, मागून काढतो.
यजमानी व्हावं. गाणं जो भरीला,
सर्व मला पण.
गाना जो भरीला.
जोर जोर.
गाणावरीला नोवर देवाचा, गाणावरीला नोवर देवाचा, असा नोवरा पायी पडला, असा नोवरा पायी पडला. गाणा जो भरीला, गाणा जो भरीला, गणिया देवाला, गणपती देवाला.
दम लागला. मस्त म्हणले, आवाज मस्त आहे.
अरे नाही, असं नाही, असं नाही.
दे लाव त्यांच्या, लाव त्यांच्या, लाव त्यांच्या, लाव.
टीका लावते.
ते टीका लावलं मी, इकडे लाव.